नमस्कार मित्रांनो, कालच झालेल्या इंडिया विरुद्ध पाकिस्तान सामन्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. भारताने पाकिस्तानला पुन्हा एकदा जोरदार धूळ चारली आहे. पाकिस्तानचा संपूर्ण डाव फक्त एकशे सत्तावीस धावांवर आटोपला आणि टीम इंडियाने ते लक्ष्य अवघ्या सोळा षटकांआधी तीन विकेट शिल्लक ठेवत सहज गाठले. हा विजय भारतासाठी नवा नाही, पण पाकिस्तानसाठी मात्र मोठा धक्का आहे, कारण आता ह्या पराभवाने त्यांची क्रिकेट टीमसुद्धा त्यांच्या आर्म्ड फोर्सेसप्रमाणेच बेजबाबदार आणि निष्क्रिय वाटू लागली आहे. सामन्यानंतर सोशल मीडियावर प्रचंड चर्चा रंगली. काहींनी मस्करी करत लिहिलं की इतक्या लवकर तर पाकिस्तानने आपले एअरबेसही गमावले नव्हते, जितक्या पटकन त्यांचे विकेट्स पडले. तर शोएब अख्तरसारख्या माजी खेळाडूंनी स्पष्ट मान्य केलं की पाकिस्तान आता क्वालिटी क्रिकेट खेळायलाच सक्षम राहिलेला नाही. पण खरी वादाची ठिणगी पडली ती सामन्यानंतर हात न मिळवल्यामुळे. भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानी खेळाडूंशी हँडशेक टाळला आणि ह्यावरून पाकिस्तान बोंबाबोंब करत एसीसीकडे तक्रार करण्याच्या तयारीत आहे. पण जगाला माहिती आहे की एसीसीचा जास्तीत जास्त महसूल भारतातूनच येतो. भारतीय कॅप्टन सूर्यकुमार यादवने हा विजय जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना समर्पित केला, पण पाकिस्तानकडून मात्र कोणताही स्टँड घेतला गेला नाही. हाच खराखुरा फरक आहे भारत आणि पाकिस्तानमध्ये. आज भारतीय चाहत्यांचा मोठा भाग हे देखील म्हणतो की पाकिस्तानसोबत खेळायलाच नको होतं, कारण ह्या लढतीत ना स्पोर्ट्समॅनशिप दिसते ना दर्जेदार क्रिकेट. खरी टक्कर आजच्या काळात भारत ऑस्ट्रेलियाचीच असते, जिथे खेळ भावना, उत्साह आणि दर्जा तिन्ही गोष्टी दिसतात. म्हणूनच भारत पाक सामना हळूहळू एकेकाळची ती हाईप गमावत चाललाय. बाकी तुम्हाला काय वाटतं, भारत पाक सामना खेळावा की नाही? तुमचे मत नक्की कमेंटमध्ये लिहा. जय हिंद, वंदे मातरम.